नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये सर्व रसिक प्रेक्षक बांधवांचे स्वागत आहे. बुलढाणा जिल्हा जळगाव जामोद तालुक्यातील झाडेगाव येथील विद्यामंदिरास कर्तव्यदक्ष अधिकाऱ्याची भेट. दिनांक 27 मार्च 2025 रोजी झाडेगाव येथील विद्यामंदिरास बुलढाणा जिल्ह्याचे विद्यमान जिल्हाधिकारी माननीय डॉक्टर श्री किरण पाटील यांची भेट लाभली. शाळेतील शिस्त, स्वच्छता, आनंदमयी व निसर्गरम्य वातावरण पाहून साहेबांचे मन अतिशय प्रसन्न झाले. शाळेतील सर्व वर्गात अध्यापकांचे काम सुरळीतपणे चालू असल्याचे पाहून, शाळेतील विद्यार्थ्यांचा उत्साह पाहून आणि त्यांना भेटून साहेब अति आनंदित झाले. शाळेतील विविध कामांचा आणि राबवल्या जाणाऱ्या विविध उपक्रमांचा त्यांनी आढावा घेतला. शाळेतर्फे पुष्पगुच्छ व भेटवस्तू देऊन साहेबांचा सत्कार करण्यात आला. यावेळेस साहेबांनी शालेय सौंदर्यात भर टाकण्याकरता शाळेच्या भिंती विद्यार्थ्यांना स्वतः रंगवू द्या व त्यांच्यातील कलेचा आविष्कार करू द्या, असे अमूल्य मार्गदर्शन केले. शालेय परिसरातील दोन्ही अंगणवाडी केंद्रांना भेट देऊन तेथील विविध योजना उपक्रमांचा आढावा घेतला. अंगणवाडीतील विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या पोषण आहाराची स्वतः चव घेऊन त्याबद्दल दर्जा उत्कृष्ट असल्याचे समाधान व्यक्त केलं. विद्यार्थ्यांना उचलून घेऊन स्वतः त्यांचे वजन, उंची घेऊन योग्य नोंदी घेतल्या. भेटीदरम्यान दिव्यांग बालकाच्या पालकांना भेटून पुढील संदर्भ सेवा उपलब्ध करून देण्याकरता संबंधित कार्यालयांना सूचित करण्यात आले. आरोग्य उपकेंद्राला भेट देऊन तेथे राबविण्यात येणाऱ्या विविध आरोग्य सुविधांचा आढावा घेऊन भेटीवेळी उपस्थित उपविभागीय अधिकारी माननीय काळेसाहेब, तहसीलदार माननीय पाटील साहेब, माननीय उपविभागीय अभियंता, माननीय गटविकास अधिकारी श्री मोरे साहेब, माननीय गट शिक्षण अधिकारी श्री फंड साहेब, खांडवी केंद्र प्रमुख श्री हागेसर व इतर अधिकारी वर्ग, तसेच सरपंच तथा शाळा समिती अध्यक्ष आणि पोलीस पाटील सारंग खाडपे साहेब आणि सामाजिक कार्यकर्ते असंख्य संख्येने उपस्थित होते. बघत रहा Lekhani Shashtra news. Jalgaon Jamod तालुका प्रतिनिधी रफिक शेख यांची रिपोर्ट. जय हिंद, जय संविधान.